मध्ये ड्रायव्हिंग
बाप रे, केवढ्या मोठ्या मोठ्या कढया सुद्धा आहेत एकदम.
स्टील मध्ये मिलना, जलेबी कढ़ाई है, आपको चाइनीज का कढ़ाई चाहिए, जो चाहिए आपको सब मिल जाएगा.
वाव,
काय पण गिरणार ना, टूटणार नाही,
बाप रे,
हे टूटणार नाही, अनब्रेकेबल आहे.
ओके, वाव, 115, मस्त.
115ला.
हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि मागच्या व्हिडिओवर तुम्ही मला भरभरून प्रेम दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सगळी स्टीलची भांडी होलसेल दरात कुठे मिळतात, ही सगळी घरगुती भांडी, घरात उपयोगी येणारी भांडी होलसेल दरात कुठे मिळतात हे सगळं दाखवलं होतं. आज मी तुम्हाला अशीच भांडी दाखवणार आहे, पण ती हॉटेलमध्ये युजफुल असणारी भांडी, जिथे हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये, कॅटरिंगमध्ये हे सगळी भांडी तुम्हाला उपयोगी पडणारी असतात. मोठे मोठे टोप, छोट्यापासून मोठ्यापर्यंत कढया, सगळ्या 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 मशिनरी सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमधून. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्यात पहिला सेव्ह करा आणि शेवटपर्यंत नक्की बघा. पण जर या शॉपमध्ये तुम्हाला कसं यायचंय तर तुम्हाला यायचंय Naresh Steel Center या दुकानात. आता Naresh Steel Center दुकान कुठे आहे तर भाईंदर ईस्टला. तुम्ही भाईंदर ईस्ट स्टेशनवरनं चालत येऊ शकता इथे. आणि तुम्हाला इथे चालत यायचं असेल तर तुम्हाला विरारवरनचा ब्रिज आहे, विरारचा पहिला ब्रिज आहे, तिथून बाहेर पडून सरळ इथे यायचंय. Shop number 1, Ramdev Ajmal building, SV road. SV रोडला हे दुकान आहे. माझ्या अपोजिट साईडला यश मेडिकल सेंटर आहे आणि राईट हँड साईडला श्री कैलाश हे बिल्डिंग आहे आणि कैलाश बिल्डिंगचा गेट आहे आणि याच्या अगदी अपोजिट साईडला हे दुकान आहे. आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांचं सगळं सुंदर कलेक्शन बघूयात. चला तर वरती हे सगळं तुम्हाला हॉटेलसाठी लागणारं साहित्य आहे, ते होलसेल दरात मिळतं. सगळी भांडी तुम्हाला मिळतात हॉटेलमध्ये लागणारी. आपण बघूयात त्यांच्याकडे काय काय व्हरायटीची भांडी आहेत. वर जाते मी आता इथून, या. तर आता मी Naresh Steel Center या दुकानात आलेली आहे. सेकंड फ्लोअरवर मी आहे आणि मागच्या व्हिडिओमधून तुम्ही माझ्या खूप प्रेम दिलेलं आहे आणि मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला स्टीलची भांडी होलसेल दरात कुठे मिळतात, घर उपयोगी सगळी भांडी तुम्हाला मी दाखवलेली आहेत. किचनमध्ये लागणारं प्रत्येक भांडं इथे मिळतं, ते मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंय. पण आता यांच्या इथे सेकंड फ्लोअरला मी आलेली आहे आणि सेकंड फ्लोअरवर ना मला खूप सुंदर अशी हॉटेलमध्ये उपयोगी पडणारी सगळी भांडी दिसलेली आहेत आणि हे सगळं सुद्धा मला तुम्हाला दाखवायचं आहे, म्हणून मी आज तुम्हाला माझ्या ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. आणि आता या शॉपचे ओनर आहेत माझ्यासोबत. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये.
नमस्कार.
आणि मागच्या व्हिडिओला ना खूप प्रेम मिळालंय प्रेक्षकांचं. आज आपण हॉटेलची भांडी बघूयात सगळी तुमच्याकडची, काय काय तुमच्याकडे आहे, किती किती रुपयापासून तुमच्याकडे स्टार्टिंग प्राइस रेंज आहे, हे सगळं प्लीज मला सांगा.
रेस्टॉरंटमध्ये काय पण तुमच्या किचनचा भांडा पाहिजे, सर्विंगला पाहिजे, सगळं व्यवस्थित इकडे पूर्ण शोरूम आहे.
येस, ओके.
आणि इकडे तुम्हाला कढाई आहे,
तुम्हाला इथे सगळे ना मॉप वगैरे सुद्धा मिळणार आहेत बरं का. म्हणजे हॉटेलमध्ये लागणारी फक्त भांडीच नाही तर मॉप सुद्धा आहेत ना.
सगळं भांडी सगळं तुम्हाला ट्रेला, सर्विंगला, मॉबला आणि थर्मस पण.
येस, आता आपण हो कढई बघूया.
किचनचं पूर्ण करणार, कढाई, ट्रे, सर्विंगमध्ये सर्विंग
बाप रे, केवढ्या मोठ्या मोठ्या कढया सुद्धा आहेत एकदम.
स्टीलमध्ये मिलना, जलेबी कढ़ाई है, आपको चाइनीज का कढ़ाई चाहिए, जो चाहिए आपको सब मिल जाएगा.
वाव, हे काय आहे हे वरती? नाही, ही सपाटवाली कढई.
ये तुमचा सब्जी के लिए, सब्जी वगैरह कुछ भी बना सकते हैं आप.
हा, सब्जीसाठी. ओ, हे सगळे. आणि हा मोठा केवढ्या मोठ्या कढई ही का?
ये पीतल का कढ़ाई है, पीतल का कढ़ाई चाहिए तो वो भी मिल जाएगा. उसमें सब सगळं अलग अलग है.
कितीला येते हा सगळ्या कढई? कितीला असतात तरी अंदाजे?
3000 से चालू होता है, 4000 का है.
ओ,
किसी का छोटा साइज लेंगे तो 200 रुपये का आएगा और ये 400 रुपये का आएगा कढ़ाई, 400.
हे सगळे चायनीज साठी वगैरे जे वापरणारे आहेत. किती? 400. वाव, हे होलसेल प्राइस आहे.
आणि हे होलसेलमध्ये हे जलेबी कढाई आहे 300 रुपयाला.
300 रुपयाला. वा. आता ह्याच्यामध्ये काय बनवलं जातं? हे काय आहे?
हे जलेबी काय पण घेवर कढाई होतात ना, जलेबी हे घेवर स्टीलमध्ये
घेवर. ओके ओके. सो आणि असे वेगवेगळे ट्रे सुद्धा आहेत, तुम्हाला जर हवे असतील ना, हे छोटे छोटे ट्रे, हे ट्रे बऱ्याच हा
किलोवर. हा, हे पण मिळणार. हे 300 रुपयाला एक मिळणार, 200 रुपयाला एक. ॲल्युमिनियममध्ये पण आहे.
येस. सो केकची भांडी वगैरे जरी तुम्हाला हवी असेल ना, तर ते 150, 100, 150 रुपयात तुम्हाला मिळतात केक साठी लागणारे.
आणि इकडे तुमचं पान,
हे चहासाठीच लागणारा जग आहे का?
हा, चहासाठी थर्मस वगैरे आणि प्लास्टिकचा डब्बा पण आहे, कंटेनर वगैरे मसाला खायला.
वाव, थर्मस हवा असेल ना चहासाठी तर ते सुद्धा, प्लास्टिकचे डबे सुद्धा आहेत. वा, क्या बात आहे.
आणि
हे प्लास्टिकचे छोटे छोटे डबे सुद्धा आहेत, छोटे मोठे सगळे तुम्हाला हवे असणारे डबे इथे सगळ्या साईज मध्ये अवेलेबल आहेत. आपण बघितलं तर इथे तुम्हाला नाईफ वगैरे सुद्धा मिळणार आहेत. नाईफचे खूप वेगवेगळे प्रकार इथे आहेत. हे काय आहे?
इकडे पण नाईफ आहे.
हे काय आहे?
हे फायर आहे, काय पण पिझ्झा विझा बर्गर मध्ये गरम करतात ना ते, हे सर्विंग फायर करायला लागेल
नाईस. ओके, म्हणजे ह्यामध्ये तुम्ही हा हॉटेलसाठीच वापरतात का?
हॉटेलसाठी. हा.
तर आता तुम्हाला वॉलनट ब्रेकर वगैरे जर हवा असेल ना, तर किती छान आपण बघू शकतो. हे सगळे वॉलनट ब्रेकर आहेत. याचबरोबर तुम्हाला इथे वेगवेगळ्या प्रकारची भांडी दिसतात. ही सगळी सर्विंग बाउल्स आहेत ना हे?
हा, हे सगळं सर्विंग आहे.
काय प्राइस आहे यांची स्टार्टिंग प्राइस? सगळे तुम्हाला ह्याच्यामध्ये 300, छोट
हे 300. हे 3 मध्ये 100 मध्ये कॉपर येणार, आतमध्ये स्टील आहे. हे 340.
340. सो एक एक पीस घ्यायचं असेल तर तुम्ही एक एक पीस सुद्धा घेऊ शकता इथे. आणि जर होलसेल मध्ये घ्यायचं असेल, बल्कमध्ये घ्यायचं असेल तर तुम्ही बल्कमध्ये सुद्धा घेऊ शकता.
आणि हे बकेट पण आहे, 120ला एक बकेट आहे.
120ला.
हा,
आणि ह्या छोट्या कढया
इकडे आहे 210ला.
210. सो हे सगळं पिझ्झा पॅन आहे का?
सिझलर पिझ्झा पॅन पॅट आहे, हे 300ला.
सिझलर पॅन आहे हा. हे भातासाठी वगैरे माप वगैरे घेण्यासाठी हवं असेल तर ते सुद्धा.
हा मापला काय पण करायला.
आणि वरती छोटे छोटे टोप वगैरे सुद्धा आहेत.
आणि हे मठारमध्ये हॅमरमध्ये आहे कढाई.
हॉटेलमध्ये हे लागण्यासाठी हे मेनू टेबलवर आपण स्टँड ठेवतो तोच आहे ना हा.
हा, हे मेनू स्टँड,
स्पेशल जर तुमचा काहीतरी मेन्यू असेल आणि त्यावरसाठी लागणारा स्टिकर असतो तो आहे हा. आणि याचबरोबर इथे आपण बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारची भांडी आहेत. हे काय आहे? आईस्क्रीम बाउल्स आहेत. त्याचबरोबर तुम्हाला इथे मिठाची भांडी वगैरे हवी असतील तर ती सुद्धा आहेत, जी हॉटेल्समध्ये आपल्याला बघायला मिळतात. हे असं वेगवेगळं ब्लॅक पेपर आणि मीठ वगैरे जर तुम्हाला हवं असेल भांडी तर ती सुद्धा इथे वेगवेगळ्या प्रकारची अवेलेबल आहेत. केचपसाठी लागणारे जे बॉटल्स असतात त्या केचपसाठी लागणाऱ्या बॉटल्स आहेत, सॉसेससाठी लागणाऱ्या बॉटल्स असतात त्या सगळ्यात. याचबरोबर इथे मॉप आहेत, युनिफॉर्म आहेत हॉटेलचे युनिफॉर्म सुद्धा इथे अवेलेबल आहेत.
हे युनिफॉर्म आहे,
ह्याच्यामध्ये काय काय आहे? शर्ट आणि pant
shirt, pant, coat, jacket. Price बघा, 300 रुपयाला
पूर्ण मिळणार आहे. ओ, 300 रुपयाला तुम्हाला हा सेट मिळणार आहे. शेफ कोट आहे, म्हणजे जर शेफसाठी लागणारा कोट असतो आणि आपल्याला घरी घालण्यासाठी वगैरे शेफ कोट, ॲप्रन वगैरे आहेत तुमच्याकडे?
ॲप्रन. ते पण आहे ॲप्रन 80 रुपयाला, 90 रुपयाला.
आणि
कॅप पण आहे.
कॅप कितीला असते तुमच्याकडे?
कॅप 15 रुपया, 25 रुपयाला.
15-25 रुपयाला तुम्हाला कॅप मिळतात जर तुम्हाला घरी वापरण्यास.
आणि 65 रुपयाचं पण कॅप आहे.
65 रुपयाचा. आणि ह्या सगळ्या डिश आहेत ज्या हॉटेलमध्ये जर तुम्हाला ॲक्रेलिकमध्ये हव्या असतील तर वेगवेगळ्या शेपच्या प्लेट्स आहेत.
हे ॲक्रेलिक आहे.
आता हे छोटे छोटे बाउल सुद्धा आहेत, वेगळ्या वेगळ्या व्हरायटीचे बाउल्स आहेत.
हे तुटणार नाही, काय पण गिरणार ना, तुटणार नाही.
बाप रे,
हे तुटणार नाही, अनब्रेकेबल आहे.
ओके, वाव, 115, मस्त.
115ला.
याचबरोबर इकडे हे जे आहेत ना, ह्याच्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवायला.
हे जीप आहे फ्रीजला ठेवायला. हा, फ्रीज.
वा, हे छोटे छोटी भांडी आहेत आणि हे पण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. याच्यामध्ये सगळं बघू शकतो की काय काय वेगळं वेगळं. आणि याचबरोबर इथे खिसण्या केवढ्या मोठ्या आहेत बघू शकतो आपण, किती वेगवेगळ्या प्रकारच्या आणि किती मोठमोठ्या आहेत. हे काय आहे?
हे ढकलायला समोसाला वरती.
ओके, ठेवण्यासाठी ढक्कन.
हे जरा फरसाणला.
हे सगळे झाऱ्याचे प्रकार आहेत. फरसाण बनवण्यासाठीचे वगैरे लागतात ना मोठे मोठे झारा, किंवा हॉटेल्समध्ये जर तुम्हाला खूप क्वांटिटीमध्ये काही बनवायचं असेल, तळायचं असेल तर त्याच्यासाठी लागणारे हे झारे आहेत. हांडे बघा केवढे मोठे मोठे आहेत आणि ते पण किटल्या बघू शकतो की किती वेगळ्या वेगळ्या आहेत. बाप रे, छोट्या छोट्या किटल्यांपासून मोठ्या मोठ्या किटल्या आहेत. खूप कमाल असं दुकान आहे. आता ही पकड बघू शकतो, ही पकड कशासाठीची आहे?
हे काय पण टोपला भांडायला उचायला लागेल 135 रुपयाला.
ओ, आणि हे बघू शकतो आपण,
हे पलटा आहे मावारा खरपाला.
हा हे केवढे मोठे पलटणी आहे. आणि ही कितीला मिळते इथे?
हे आहे 150, 200, 250.
150-200 रुपयाला मिळते फक्त एवढी मोठी. झारे बघितलात ना तुम्ही तर किती स्वस्त मध्ये आहे माहितीये का तुम्हाला? 100-200 रुपयात स्टार्ट होतात ना इकडे झारा, 100-200 रुपयामध्ये स्टार्ट होतात.
हा, 100.
हे काय आहे? अशा वेगवेगळ्या इडली मेकर वगैरे सुद्धा आहे तिथे.
इडली डब्बा, इडली बॉक्स, इडली बॉक्स, हे इडली बॉक्स.
आणि हे काय खोबरं किसायची मशीन आहे का ही?
हा खोबरा मशीन आहे.
ओ,
इडली बॉक्स.
इडली बॉक्स. आपण असं इडली ठेवून तुम्ही जे हॉटेलमध्ये असे इडल्या पटापट मिळतात ना, ते ह्या इडली मेकरमध्ये बनवलेले असतात. इथे फ्रेंच फ्राईज तुम्ही बनवू शकता, फ्रेंच फ्राईजची मशीन सुद्धा इथे आहे. आणि हे काय आहे? चक्कीचा हे आहे का चॉपर, म्हणजे कांदा ओ, ह्याच्यामध्ये बनवतात ते सगळं.
हे चॉपर आहे. चॉपर कटिंग, कांदा चॉप होतात लहान लहान. हा, हे खोबराचं आहे, खाली ठेवायचं तुम्हाला, ते खोबरा पिसायला.
आणि हे काय खोबरं किसायचं? आणि हे कसली मशीन आहे?
हे तुम्हाला ना, हे काय पण का आलू आहे ना, क्रश करायला.
नाही नाही, ज्युसर आहे का हा?
हा आलू क्रश आहे.
आलू क्रशर.
ज्युसर हे आहे.
आणि ही कोणती मशीन आहे?
हे आटा त्याच्या ते गोड येतात ना डोसा इडलीला, ते मशीन.
आटा. ओके ओके, डोसाची इडलीची. आणि ह्या सगळ्या मशीन्स कोणत्या आहेत?
हे मशीन पल्वलायझर, मसाला पिसायला मिक्सर वगैरे होतात ना.
ओ ओके,
आणि फ्रायर आहे, ग्रिलर आहे, डीप फ्रायर, आटा मेकिंग आहे, आटा केडिंग
क्या बात है. आटा मेकिंग, ओके, आटा, ओके.
आणि पिझ्झा ओव्हन पण आहे.
हा कितीला पिझ्झा ओव्हन?
7000.
म्हणजे स्वस्त मस्त रेंजमध्ये सँडविच.
आणि ग्रिल मशीन आहे सँडविचचं.
आणि हे काय आहे?
हे गंज आहे, काय पण पाणी वाणी ठेवायला.
असं तुम्हाला वेगवेगळ्या मशीन सुद्धा मिळणार आहे ज्या हॉटेलमध्ये लागतात. पलटणा बघू शकतो, टोप कढया बघू शकतो, केवढ्या मोठ्या मोठ्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, वेगवेगळ्या साईजचे आहेत. हा, याचबरोबर आपण पुढे जाऊया आणि पुढे आपण बघूया यांच्याकडे खूप मोठं दुकान आहे. शेगडीचे आपण बघू शकतो की किती वेगवेगळे प्रकार आहेत. हे शेगड्या आहेत ना, सगळी शेगडी आहेत.
हा, सगळे कोयलाचं.
आणि हा लहान मोठ्या,
हा, लहान मोठं आहे. 500 रुपयाला, 800 रुपयाला डब्बा पण आहे.
क्या बात आहे. हा डब्बा आहे का?
हा, कंटेनर आहे.
कंटेनर. हे जर तुम्हाला कुठे घेऊन जाण्यासाठी, जेवण घेऊन जाण्यासाठी जे लागणारे डब्बे आहेत ते आहेत. ह्या शेगड्या आहेत, स्टोव आहेत, हे सगळे तुम्हाला हॉटेलमध्ये बघायला मिळतात स्टोव वगैरे.
हे स्टोव आहे, स्टोव 200, 300.
आणि हे सगळी भांडी तुम्हाला Naresh Steel Center मिळतात. तिथे सर्विंग बाउल आपण बघू शकतो, जे हॉटेलमध्ये सर्विंग बाउल्स असतात ते सगळे आहेत सर्विंग. आणि इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे स्टोव मिळतात, छोट्या मोठ्या प्रकारचे स्टोव, किती वेगवेगळ्या प्रकारचे स्टोव आहेत आपण बघू शकतो. तुम्ही हे हॉटेलमध्ये बघतात ते सगळे तुम्हाला इथे मिळतात.
हे कंटेनर ठेवायला आटा वाटा हंडी.
इथे तुम्हाला हे सगळे कंटेनर आहेत ना, आटा ठेवण्यासाठी वगैरे पासून छोटे छोटे डब्बे, छोटे मोठे सगळे इथे आहेत.
हा,
हा डब्बा हे पण किती सुंदर आहे, आपण बघू शकतो, अल्युमिनियमचे. वेगवेगळ्या प्रकारची भांडी इकडे तुम्हाला सगळी बघायला मिळतात. हे सगळं तुम्हाला सर्विंगसाठी लागतं, जे मोठ्या मोठ्या प्रमाणात जसं की भंडारा वगैरे असतो त्या ठिकाणी, किंवा लग्नाचं जेवण वगैरे तुम्हाला भरपूर भरपूर प्रमाणात बघायला मिळतं. जिथे काय बोलतात
कॅटरिंगमध्ये, रेस्टॉरंटमध्ये, मंदिरलासाठी भांडाला मंदिर.
कॅटरिंगमध्ये हे सगळे टोप वापर, रेस्टॉरंटमध्ये. हो, हे सगळं तुम्हाला तिथे स्टँड, भांड्यांचे स्टँड सुद्धा इथे वेगवेगळ्या प्रकारचे अवेलेबल आहेत.
हे ॲल्युमिनियम टोप आहे.
याचबरोबर जर तुम्हाला इथे मेन्यू कार्ड हवे असेल ना हॉटेलचे, तर ते सुद्धा इथे मिळतात. तुम्हाला फक्त तुमचा मेन्यू टाकायचा इथे. काय काय वेगवेगळ्या प्रकारची भांडी मी सुद्धा पहिल्यांदाच बघते ही सगळी भांडी एवढ्या वेगवेगळ्या प्रकारची. तर आपण बघूया इथे हे काय आहे?
Ice cream pot
Ice cream pot. ह्याच्यामध्ये आईस्क्रीम किती?
ठेवायला.
ओके, हे आईस्क्रीम पॉट आहे. आणि इथे तुम्हाला सर्विंग, हा आपण बघू शकतो हे सगळं तुम्हाला डिश वगैरे पण आहेत.
हे मेलामेट्स होलसेल प्राइस आहे.
अच्छा, काय प्राइस आहे याची? हे सर्विंग हे आहेत ना सर्विंगसाठी ला, वा स्वस्त मस्त.
260ला, 260.
आणि इथे तुम्हाला चहासाठी लागणारे भांडे वगैरे सुद्धा आहेत, छोटे छोटे. 310 रुपये त्याची किंमत. काचेची भांडी सुद्धा इथे तुम्हाला मिळणार आहेत. ग्लासेस वगैरे सुद्धा आहेत काचेचे, कप आहेत ग्लासेस काचेचे हवे असेल तर. आणि ही सगळी कोणत्या मशीन आहेत? तर आपण बघितलं तर वॉफल मशीन आहेत या. आणि हे तुम्ही घरच्या घरी पण बनवू शकता, घेऊन जाऊ शकतो ना, घरच्यासाठी लोक नेतात इथून.
दोन्ही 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 दोन्ही.
ओके, याचबरोबर अजून खूप काय काय वेगळं वेगळं इथे जेवण गरम राहण्यासाठी ह्याचा वापर होतो.
बॅन मेरी आहे.
येस, आणि हे सर्विंग प्लेट्स आहेत इथे. हे काय आहे?
हे मेनू स्टँड आहे.
मेन्यू स्टँड. आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे जे तुम्हाला हा
शेफ अँड डिश. ते लग्नाला होतं ना, ते सगळं सर्विंगला.
हो, लग्नासाठी जर तुमचा बुफे वगैरे असतो तिथे आपण बघू शकतो. आणि हा आहे चॉकलेट फाउंटन. किती सुंदर आहे चॉकलेट फाउंटन, आपण बघू शकतो. जो आपण लग्नासाठी वगैरे बघतो ना तो चॉकलेट फाउंटन आहे. आपण बाहेर जाऊया. तर आता आपण इकडे आज हॉटेलमध्ये लागणारी, रेस्टॉरंटमध्ये लागणारी, कॅटरिंगसाठी लागणारी सगळी भांडी एक्सप्लोअर केलेली आहेत. मंडळी, तुमच्या सुद्धा डोक्यात हा बिझनेस करायची आयडिया असेल आणि तुम्हाला सुद्धा ही भांडी स्वस्त मस्त दरात, होलसेल दरात कुठे हवी असेल तर हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच होता. मला प्रचंड आवडलेलं आहे दुकान. तुम्ही सुद्धा इथे नक्की या, शॉपिंग करा, खरेदी करा. आणि आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.